खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा येथे वाद सोडविण्यासाठी गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्यावर रागाने धावून जात पोलिसाची कॉलर पकडून लोटपोट केल्याची घटना घडली. सदर घटना पिंपळगाव राजा येथील पेठपुरा भागात 8 जानेवारी 2024 रोजी घडली. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस कॉन्स्टेबल दत्तात्रय पंजाबराव पवार हे पोलीस पथकासह घटनास्थळी पोहोचले. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल पवार यांनी वाद सोडवून नागरिकांना पांगवीत घरी पाठवले. याप्रसंगी अनिस खान अनाउल्ला खान याने "तू मेरे अब्बू को घर जा कैसे क्या बोला?" असे म्हणून त्याने पोलीस कॉन्स्टेबल पवार यांची कॉलर पकडून लोटपोट केली, तसेच शासकीय कामात अडथळा निर्माण केला. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल पवार यांच्या तक्रारीवरून पिंपळगाव राजा पोलिसांनी अनिस खान अनाउल्ला खान यांच्या विरुद्ध कलम 353, 332, 506 भारतीय दंडविधीनुसार गुन्हा दाखल केला आहे. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.